मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे दैनिक वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. तेवीस जुलै एकोणीसशे शहाण्णव शिवसेनेसाठी त्यावेळी मोठा कठीण काळ होता. त्याला कारण असं होतं की तेवीस जुलैला पुण्याच्या अलका थिएटरमध्ये एका रमेश किणी नावाच्या व्यक्तीचा मृत्यू झाला. त्यानंतर चोवीस तारखेला आताचे जे राष्ट्रवादीमध्ये मंत्री आहेत छगन भुजबळ, त्यांनी रमेश किणी यांची पत्नी शीला किणी यांना सोबत घेऊन एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मोठा गौप्यस्फोट केला आणि असं सांगितलं की रमेश किणी यांच्या हत्येमागे Raj Thackeray यांचा हात आहे. सांगण्याचा हेतू असाच होता की तो एक राज ठाकरेंचा भूतकाळ आहे, मात्र त्याचाच पार्ट टू आज Aaditya Thackeray आहेत. कारण आदित्य ठाकरेंवर देखील आज हत्येचा, बलात्काराचा आरोप सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. त्यावेळी अशी परिस्थिती होती ती की Raj Thackeray हे अतिशय चिडलेले होते किंवा ते मानसिक तणावाखाली होती. त्याला कारण असं होतं की हा आरोप झाल्यानंतर अनेक वर्तमानपत्रातून, त्यावेळी सोशल मीडिया नव्हती, त्यावेळी छोटे जे खाजगी वाहिन्या आहेत त्याही इतक्या ऍक्टिव्ह नव्हत्या, त्यामुळे अनेक वर्तमानपत्रातून रोज रोज सकाळी उठले की एकच हेडलाईन असायची, Raj Thackeray, Raj Thackeray आरोपी, राज ठाकरेंच्यामुळे आत्महत्या केली रमेश केणींनी किंवा Raj Thackeray हे रमेश केणींच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, अशा अनेक मथळे असलेल्या बातम्या त्यावेळी येत गेल्या. अतिशय मानसिक तणावाखाली त्यावेळी Raj Thackeray होते. मात्र राज ठाकरेंनी त्यावेळी संयमाची भूमिका घेतली. त्यांनी कोणाला प्रत्युत्तर दिलं नाही, कोणाला उत्तर दिलं नाही, पत्रकारांना ते समोरे गेले नाही, पत्रकारांशी त्यांनी बोलणं टाळलं. मात्र इतकं ते वेळोवेळी सांगत होते की माझा आणि रमेश किणी आत्महत्या प्रकरणाचा काहीही संबंध नाही. मात्र तरी देखील त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीने विधानसभेमध्ये अधिवेशन गाजवलं, रस्त्यावर प्रेस कॉन्फरन्स घेतल्या, ठिकठिकाणी वर्तमानपत्रांना सेट करून मथळे दिले की Raj Thackeray हे त्याला कारणीभूत आहेत. त्यानंतर एक दोन हजार एकोणीसशे शहाण्णवला सुरुवातीला मनोहर जोशी हे मुख्यमंत्री होते त्यावेळी युती सरकारचे. मनोहर जोशीने क्लीन चिट देऊन टाकली राज ठाकरेंना की त्यांचा काही संबंध नाही. त्यावेळी रमेश केणी यांच्या ज्या पत्नी आहे शीला केणी, त्यांच्या मदतीला धावून आल्या समाजसेविका ज्येष्ठ पुष्पा भावे. त्या त्यांच्यासोबत हायकोर्टामध्ये गेल्या. हायकोर्टाने त्यावेळी सीबीआयची स्थापना केली. सीबीआयने संपूर्ण तपास केला आणि त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव ऑगस्टमध्ये सीबीआयने आरोपपत्र हायकोर्टाच्या आदेशावरून दाखल केलं आणि त्याच्यामध्ये Raj Thackeray यांच्या नावाचा उल्लेख नव्हता. हो, उल्लेख कोणाचा होता तर आत्महत्येस प्रवृत्त करणं आणि खंडणी मागणं यासाठी ज्या ठिकाणी रमेश केणी राहत होते त्या लक्ष्मी बिल्डिंगचे जे मालक होते शहा पितापुत्र, त्यांच्या विरोधात आणि आशुतोष राणे जे राज ठाकरे यांचे निकटवर्ती आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र नंतर त्याही दोन हजार दहा की दोन हजार आठ मध्ये सत्र न्यायालयाने त्यांना निर्दोष म्हणून मुक्त केलं. आता सांगण्याचा हेतू असा होता की जे राज ठाकरेंना टेन्शन होतं त्यावेळी, राज ठाकरेंची जी बदनामी झाली, राज ठाकरेंवर जी पत्रकारांनी चिखलफेक केली, विरोधकांनी केली, छगन भुजबळ आणि काँग्रेसचे इतर नेते तर त्यांच्या विरोधात आक्रमक झालेले. मात्र अशा परिस्थितीत Raj Thackeray यांनी संयम ठेवला, त्यांनी कोणालाही उत्तर दिलं नाही, त्यांनी शेवटपर्यंत ते निर्दोष असेपर्यंत ते अगदी निमूटपणे आणि शांतपणे हे सर्व प्रकरण पाहत होते. आणि जेव्हा सीबीआयने रिपोर्ट दाखल केला की बाबा Raj Thackeray यांचा याच्यात काही संबंध नाही, त्यावेळी Raj Thackeray यांनी मग पत्रकार परिषदेमध्ये योग्य ती उत्तरं दिली. आज ही स्थिती Aaditya Thackeray यांच्या बाबतीत आहे. कारण जेव्हा राज ठाकरेंवर आरोप झाले तेव्हा Raj Thackeray जेमतेम अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचे होते. आज Aaditya Thackeray यांच्यावर आरोप झाला जेमतेम ते देखील तीस ते बत्तीस वर्षाचे, म्हणजे दोन हजार बावीस पासून ते सत्तेत असल्यापासून त्यांना टार्गेट केलं गेलं. असं म्हणतात की घर का बेदी लंका ढाये. आता Aaditya Thackeray जेव्हा मंत्री झाले तर मंत्री होण्याच्या आधीपासून त्यांचा एक सर्कल होतं मोठं, मग त्याच्यामध्ये चित्रपटसृष्टीतील, उद्योग क्षेत्रातील काही मित्र त्यांचे तरुण मौज मजा करायचे, त्याच्यातला एक फुटला. आता कोण आहे बँड्रामधला तो सांगण्याची मला गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. ज्याचं राजकारणाशी काही संबंध नाही अशा त्या व्यक्तीला साईबाबाच्या शिर्डी संस्थानात तिथे कार्यकारिणीमध्ये आदित्यनी घेतलं, महानगरपालिकेच्या एका कमिटीवर घेतलं. इतकंच नाही तर त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या घरी बसणं, त्याच्या हॉटेलमध्ये जाऊन बसणं. पण जेव्हा आय टीची रेड पडली किंवा त्यांच्या विरोधात काही पुरावे जेव्हा गोळा केले महायुती सरकारने, तेव्हा तो तरुण व्यक्ती, ती राज उद्धव Aaditya Thackeray यांचा जो खास मित्र हमराज, तो फुटला, शिंदे गटात गेला आणि मग त्यांनी भाजपच्या काही मंडळींना Aaditya Thackeray यांच्या विरोधात काही पुरावे दिले म्हणा किंवा काही माहिती दिली. आज दिशा सालियन प्रकरण Aaditya Thackeray या नावाने जोडलं गेलंय. त्यामुळे मनस्ताप हा आदित्य ठाकरेंना शंभर टक्के आहे, पण तरी देखील Aaditya Thackeray हे संयम भूमिकेत आहे, ते उत्तर देत नाहीत, ते कोणालाही पत्रकाराला काही सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. आज मीडिया असू दे, मग ती इलेक्ट्रॉनिक असू दे, पेपर मीडिया असू दे, सोशल मीडिया असू दे, सगळीकडे Aaditya Thackeray यांच्या नावाचा वापर केला जातोय की दिशा सालियनने जी आत्महत्या केली ती आत्महत्या नसून हत्या आहे, तिच्यावर बलात्कार झालाय, आता तिच्यावर कोणताही लैंगिक अत्याचार झाला नव्हता हे अहवालामध्ये स्पष्ट झालंय. आता नवीन ट्विस्ट त्याच्यामध्ये आलाय की दिशाचे वडील जे आहेत त्यांचं एका महिलेबरोबर अफेअर होतं, खर्च वाढला होता, त्यामुळे तिने त्या तणावातून आत्महत्या केली. आता या सर्व गोष्टी आहेत. मला असं वाटतं की महायुतीने यापूर्वी मुंबई पोलिसांनी मालवणीने तपास केला, त्यानंतर सीआयडीने तपास केला, त्यानंतर एस I टीने तपास केला. मग त्या तपासात निष्पन्न काय झालं हे अद्यापही राज्य सरकारने सांगितलेलं नाही, लोकांसमोर ठेवलेलं नाही.
आता सीबीआयची पुन्हा एकदा मागणी केली जात आहे. मला वाटते पाच सहा वर्षापूर्वीचं प्रकरण आहे. या प्रकरणाभोवती भाजपचे काही नेते, शिंदे गटाचे काही नेते आहेत की ज्यांनी Aaditya Thackeray यांना टेन्शनमध्ये ठेवलेलं आहे. आणि टेन्शनमध्ये ठेवण्याचं कारण, एखादी जेव्हा घटना घडते किंवा ज्याचं पडसाद उमटतं, मग हिंदुत्व असू दे किंवा महिलांवरील अत्याचार असू दे किंवा वाढती महागाई असू दे, लाडक्या बहिणींना एकवीसशे मिळत नाही तो मुद्दा असू दे, तो मुद्दा जेव्हा ठाकरे गट किंवा महाआघाडी वर काढते तेव्हा अलगदपणे महायुतीची जी लोकं आहेत ती Aaditya Thackeray आणि दिशा सालियन हे प्रकरण वर काढतात. आता दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंचा नेमका काय रोल असावा, मला जर विचाराल तर मला असं वाटतं की ठीक आहे, दिशा सालियनने आत्महत्या केली असेल, तिला कोणी त्रास दिला असेल तर कदाचित Aaditya Thackeray यांनी पोलिसांवर दबाव टाकून बाबा केस घेऊ नका इतपत ठीक आहे, पण Aaditya Thackeray त्या हत्येमध्ये किंवा त्या लैंगिक अत्याचारामध्ये असतील असं वाटणं हे मला पटत नाही किंवा जनतेलाही पटत नाही. कारण एक मंत्र्याचा, एका बाळासाहेब ठाकरे, Uddhav Thackeray हे जे घराणं आहे ठाकरे कुटुंबीय, त्यामध्ये Aaditya Thackeray आहेत त्या घराण्यातले. आणि दुसरी गोष्ट, त्यावेळी ते मंत्री होते, सत्तेमध्ये होते, त्यामुळे ते असे लैंगिक अत्याचार करणं किंवा हत्या करणं, शेवटी कसं आहे की तुम्ही किती पाप केलं तरी ते वर तरंगतं कधी ना कधी, ते त्यांनाही माहिती आहे. त्यामुळे त्यांनी मदत केली असेल तर ती चुकीची आहे. मात्र मला असं वाटत नाही की दिशा सालियन प्रकरणात Aaditya Thackeray यांचा थेट कुठेही सहभाग असेल, पण तरी देखील पत्रकार, महायुतीतील नेते हे त्यांना टार्गेट करतायत. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये जसं Raj Thackeray यांना टार्गेट केलं गेलं, त्यांना मनस्ताप दिला गेला, त्यांच्या पक्षाची नाचक्की कशी होईल Shiv Sena ची हे पाहिलं गेलं, तसंच काहीसं प्रकरण आज आहे. आज Aaditya Thackeray यांच्यावर तीच वेळ आलेली आहे जी राज ठाकरेंवर एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला होती. आणि म्हणून मी म्हटलं की Raj Thackeray यांचा जो भूतकाळ आहे त्या भूतकाळाचा Aaditya Thackeray Part-2 आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.